नमस्कार, मी अमृता देखणे. आज आपण पहाटे भेटलोय ते म्हणजे चैत्र मासात रामकथा रामायण ऐकल्याचं काय फळ, पापक्षालन होतं आणि ती गोष्ट वाचनात आली आणि मग ठरवलं की किमान या गोष्टी ही गोष्ट ऐकून तरी लोकांपर्यंत चैत्र मासात रामकथा एक तरी पाच मिनिटाची पोचवावी, हाच माझा यामागचा उद्देश. आपण रामरायाला वंदन करून सुरुवात करूया. हे रामा, हे पतित पावना, आमचं सर्वांचं रक्षण कर. आज आम्ही चैत्र मासात तुझा हा अध्याय वाचतोय, वाल्मी राम वाल्मिकी रामायणातला चतुर्थोध्याय. चैत्रमासे रामपठण श्रवण महात्म्यम कलिकाख्यव्याध स्तोत स्योत मुनेश्च कथा. आपण संस्कृतच्या जे उच्चार आहेत ते अतिशय अवघड आहेत, त्यामुळे आपण फक्त अर्थ पाहणार आहोत, म्हणजे गोष्टीचा परामर्श तुमच्यापर्यंत पोचेल. नारद उवाच. नारद सनत कुमार सनत कुरा कुमारांना म्हणाले, महर्षींनो, मी आता आणखी एका महिन्यात रामायण पाठ व श्रवण करण्याचा महिमा सांगतो, एकाग्र चित्ताने ऐका. रामायणाचे महात्म्य सर्व पापहरण करणारे व संपूर्ण दुःखांचे निवारण करणारे आहे. ते सर्व वर्णाच्या लोकांना मनोवांछित फल देणारे आहे. इतर सर्व व्रतांचे फल याने प्राप्त होते. त्याने दुःस्वप्न दूर होते, धन प्राप्त होते, सर्व सुखे आणि मोक्षही प्राप्त होतो. म्हणून हे महात्म्य लक्ष देऊन ऐकावे. या विषयात ज्ञानीपुरुष एक प्राचीन कथा सांगतात. ती कथा वाचणारे व ऐकणारे निष्पाप होतात. पूर्वीच्या कलियुगात कलिक नावाचा एक शिकारी होता. तो नेहमी परस्त्री परधन याची चोरी अपहरण करणारा होता. त्याने शेकडो ब्राह्मणांची व गायींची हत्या केली होती. दुसऱ्या प्राण्यांना तो नित्य छळीत असे, त्यांची निंदा करीत असे, त्यांना मारीत असे. देवांचे धन लुटणे, दुसऱ्याचे धन लुटणे हा त्याचा व्यवसाय होता, धंदा होता. त्याने आयुष्यात अनेक पापे केली होती. त्याच्या पापांची गणती करायला कोटी वर्ष लागतील. सर्व प्राण्यांना य यमासारखा असणारा तो व्याध सौवीर नामक नमकर नगरात गेला. ते नगर वैभव संपन्न होते. सुंदर वस्त्रे परिधान केलेले नर व नारी दे ते तेथे होत्या. स्वच्छ पाण्याची सरोवरे होती व अनेक दुकाने सर्व प्रकारचे मालाने भरलेली होती. एखाद्या केशव मंदिर म्हटले आहे ते राम मंदिर समजावे. हां, त्यावर सोन्याचे कळस होते. ते पाहून त्या व्याधाला फार आनंद झाला. तेथे मोठी चोरी करावी, सोने पळवावे असा त्याने बेत केला. एक मिनिट. असा विचार करून तो चोर रामाच्या मंदिरात गेला. तिथे त्याला उत्तंक मुनींचे दर्शन झाले. ते तपस्वी होते, शांत, तत्वार्थ जाणणारे होते. भगवंताची आराधना करण्यात मग्न हो असत. एकटेच एकांतात राहत. ते दयाळू होते, निस्पृह होते. त्यांना लोभ होता तो फक्त भगवंताच्या कृपेचा. त्यांना पाहून त्या व्याधाला वाटले, या मुनींमुळे मला चोरी करणं करता येणार नाही. त्याने तरीही मध्यरात्री चोरी केली. देवाचे दागिने वगैरे चोरले. मग त्याने उत्तंकाला खाली पाडले व त्याच्या छातीवर गुडघ्याने दाबून धरून गळा पकडला व खडगाने त्याच्यावर वार मारण्यास तो उद्युक्त झाला. तेव्हा उत्तंक म्हणाले, अरे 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 भल्या माणसा, तू उगाच मला मारतोयस. निरपराध आहे मी. अरे व्याधा, माझा अपराध तरी काय झाला ते तरी सांग. जगात अपराध्यालाच लोक मारतात, निरपराधी माणसाला मारत नाहीत. शांत स्वभावाचे सज्जन लोक तर विरोध करणाऱ्या व मूर्ख माणसातही चांगले गुण असतात हे जाणतात व त्याच्याशी वैरभावाने वागत नाहीत. जो मनुष्य इतरांनी त्याला कितीही शिव्या दिल्या तरी क्षमाच करतो, त्याला लोक श्रेष्ठ समजतात, त्याला भगवान विष्णू आवडता आवडता समजतात. दुसऱ्याचे हित करणे हाच ज्याचा स्वभाव असतो ते सज्जन जरी कोणी त्याला मारायला आला तरी त्याच्याशी वैर धरीत नाहीत. उदाहरणार्थ चंदनाचा वृक्ष, तो कोणी तोडायला आला तरी कुऱ्हाडीचा घाव घातला तरी त्या कुऱ्हाडीच्या पात्याला तो ते सुगंधितच करता तो सुगंधितच करतो. दैव फार बलवत्तर आहे. ते लोकांना नाना प्रकारचे कष्ट भोगायला लावते. निस्संग वृत्त निवृत्त माणसांना सुद्धा दैववशात दुरात्मे त्रास देतात. अहो, दुष्ट लोक जगात कितीतरी निरपराध लोकांना व्यर्थ छळीत असतात. कोळी हे मत्स्यांचे तर चहाळखोर हे सज्जनांचे पारधी आहेत. हरणांचे आणि हरिणांचे सुद्धा पारधी आहेत. अशा प्रकारे निष्कारण वैरी होतात. अहो, माया फार बलवती आहे. ती सर्व प्राण्यांना मोहात पाडते. स्त्री असो, पुरुष असो, मित्र असो, मायाच्या प्रभावाने माणसाला सर्वथा कष्ट देतात. मनुष्य दुसऱ्याच्या धनाचे अपहरण करून आपल्या कुटुंबाचे पोषण करतो, पण त्याचा उपयोग काय? शेवटी सर्वांना सोडून एकटाच परलोकात जाणार.
किती सुंदर सांगितलंय आपल्याला रामरायाच्या या वाल्मिकी रामायणात. माझी माता, माझा पिता, माझी पत्नी, माझा पुत्र, माझे सारे घरदार अशा ममत्वाने जखडलेल्या जखडलेला मनुष्य व्यर्थ दुःख भोगतो. मनुष्य जोवर पैसा कमावून लोकांना देत असतो तोवर ते भाऊबंध म्हणून मिरवतात, त्याचा पैसा तेच वापरतात, पण तो मनुष्य एकटा आपल्या कर्माचे बरे वाईट फल भोगतो. उत्तंक मुनींचे बोलणे ऐकले आणि त्या त्याचा वध करण्यास उद्युक्त झालेला तो चोर विचारात पडला, भयभीत झाला. वारंवार हात जोडून उत्तंकाची क्षमा मागू लागला. त्या महात्म्याचा संग लाभल्याने आणि त्या मंदिरातील शुद्ध वातावरणाने त्या व्याधाचे सारे पाप, दुष्ट विचार नष्ट झाले व त्याला फारच पश्चाताप होऊ लागला. तो म्हणाला, हे हे विप्रश्रेष्ठा, मी माझ्या आयुष्यात अनेक पापे केली केली आहेत, पण आता तुम आपल्या दर्शनाने जो बोध आप आपण दिलात त्याने माझे मन पवित्र झाले आहे, निर्मळ झाले आहे. हे प्रभो, माझी बुद्धी सतत पापाचरणात बुडालेली होती. मी सदा नाना प्रकारचे दुष्कृत्य करीत होतो. त्यातून माझी सुटका कशी होईल? मी कोणाला बरं शरण जाऊ? पूर्वजन्मातील पापामुळे मला या हा व्याधाचा जन्म लागला आणि या जन्मातही मी अनेक पापांचे धनी झालो आहे. पापांचे जाळेच मी माझ्या भोवती विणले आहे आणि त्यातच मी अडकलो आहे. आता माझी गती काय गती काय होईल? कलिक व्याधाचे हे बोलणे ऐकून उत्तंक मुनी त्याला म्हणाले, महामते व्याधा, तू धन्य आहेस, तू धन्य आहेस. तुझी मती निर्मल झाली आहे, कारण तू या संसारातील दुःखाचा नाश करून करण्याचा उपाय विचारित आहेस. चैत्र महिन्याच्या शुद्ध पक्षात तू भक्तिभावाने रामायणाची कथा श्रवण करावी. त्या श्रवणाने मनुष्य सर्व पापमुक्त पापांपासून मुक्त होतो. त्यावेळी व्याधाने रामायणाची कथा यथोचित प्रकारे श्रवण केली व त्यामुळे त्याचा सर त्याची सर्व पापे नष्ट झाली. पुढे तो मरण पावला. रामायणाची कथा श्रवण करून निष्पाप झाला. तो व्याध विमानात आरूढ झाला. तो उत्तंक मुनींना म्हणाला, विद्वान, तुमच्या प्रसादाने मी महान पातकांपासून व संकटापासून मुक्त झालो. तो मी आता आपल्या चरणांना प प्रणाम करतो. मी आपला जो अपराध केला आहे त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. सूत म्हणाले, त्या व्याधाने उत्तंक मुनींवर विमानातून दिव्य पुष्पांचा वर्षाव केला. त्याने उत्तंकाला पुन्हा खाली उतरून तीनदा दक्षिणा घातली. त्यानंतर सर्व सुखे ज्यात आहेत अशा विमानात बसून तो श्रीहरीच्या परमधामाला पोहोचला. म्हणून विप्रवर्यांनो, तुम्ही रामायण कथा श्रवण करा. चैत्र महिन्यात शुक्ल पक्षात प्रतिपदेपासून नवमीपर्यंत रामायणाचे अमृतमय चरित्र अवश्य श्रवण करावे. रामायण श्रवण सर्वच ऋतूत परम हितकर आहे. त्याद्वारे भगवंताची पूजा करणारा मनुष्य सर्व मनोवांछित भोग प्राप्त करतो, यात संशय नाही. अहो कुमारांनो, तुम्ही जे रामायणाचे महात्म्य मला सांग विचारले ते मी तुम्हाला सर्व सांगितले. आता आणि काय ऐकावेसे वाटते तुम्हाला? इति स्कंदपुराणे उत्तराखंडे नारद सनतकुमार संवादे रामायण महात्म्ये चैत्रमास फलानुकीर्तन नाम चतुर्थोध्यायः. असा हा चैत्र महिन्याचा संवाद मी तुमच्यापर्यंत पोचवला. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.